महालक्ष्मी चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला. Beed शहरालगत असलेल्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील रामनगर परिसरातील महालक्ष्मी चौकामध्ये आज पहाटेच्या दरम्यान 14 मे रोजी बुधवारी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान काही शंभूप्रेमींनी गुपचूप हा पुतळा उभारला आहे. ही घटना पहाटेच्या दरम्यान घडली असून पोलिसांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत काही शंभूप्रेमींना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने याच दिवशी त्यांचा जन्म किल्ले पुरंदर येथे झाला होता. दरवर्षी हा दिवस राज्यभरात उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर Beed येथील शंभूप्रेमींनी आपल्या राजांप्रती श्रद्धा व्यक्त करत रात्रीच्या अंधारात हा पुतळा उभारला आहे. या अनाधिकृत कृतीमुळे प्रशासनात खळबळ उडाली असून सदर प्रकरणाची चौकशी सुरू आहे. महालक्ष्मी चौक परिसरात सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्क आहेत. या घटनेमुळे Beed शहरात एकूणच चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. काही नागरिकांनी या कृतीचे समर्थन करत संभाजी महाराजांच्या कार्याचे स्मरण केले.
जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, हर हर महादेव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम. मी स्वप्नील वरपे, माझे सहकारी तुषार मस्के व राजू यादव.
तर सर्वांना एक कळकळीची विनंती की आमचा पूर्ण मुद्दा समजून घ्या. बऱ्याच दिवसापासून छत्रपती संभाजी महाराजांचा चौकाचा विषय Beed शहरामध्ये चालू होता. आम्ही बऱ्याच दिवसापासून बीडचे प्रतिनिधी असतील, बीडचे पुढारी असतील, बीडचे नेते असतील, आम्ही बऱ्याच दिवसापासून यांना मागणी करत आलो की संभाजी महाराजांचं जे स्वप्न आहे, संभाजी महाराजांच्या स्मारकाचं जे आमचं शिवभक्तांचं स्वप्न आहे, ते काहीतरी आम्हाला कुठेतरी मार्गी लावण्यासाठी आम्हाला स्मारक तुम्ही द्या. पण त्याच्यामध्ये कुठलीही बाब झालेली नव्हती. तर त्याच्यामध्ये अखंड भारत देशाच्या दैवत मानले जाणारे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक बसवणं जर कुठला गुन्हा असेल व आम्ही स्मारक बसवल्यानंतर तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करीत असताना, तर स्मारक बसवल्याच्या नंतर जर आमच्या शिवभक्तांवर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील, असे कित्येकही गुन्हे आम्ही आमच्या अंगावर घ्यायला तयार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो!